माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी काल कुठपर्यंत आली होती? हां, की माझं लग्न माझ्या आत्यांनी करून दिलं, सगळी माझ्या लग्नाला होती, इथपर्यंत आलेलं आहे. पण त्याच्या पहिलं सांगायच्या पहिलं मी खरंच तुम्हाला सांगते की माझ्या व्हिडिओला काय झाले मला कळत नाही आहे. सबस्क्राईब येत नाही, व्ह्यू येत नाही, जास्त कोणी बघत नाही आहे. काय झाले मला कळत नाही आहे. हा म्हणजे सात आठ दिवसामध्ये कुणीच बघत पण नाही आणि काय नाही, असं थोडी पब्लिक बघतात. तर मला टेन्शन आले की काय झाले असं की की बघत नाही, सबस्क्राईब येत नाही आहे. काय माझ्याकडून चुकीचं झाले का, मी काय चुकीचं करते का? मला खरंच मॅसेजद्वारा मला सांगा, मी तुम्हाला रिप्लाय देते, पण मला समजत नाही आहे. तर प्लीज हात जोडून विनंती आहे की जास्तीत जास्त बघा तुम्ही माझे व्हिडिओ बाबासाहेबांवरती असतात आणि असं काय म्हणजे धांगडधिंगा नसतो माझा व्हिडिओचा. माझे नॉर्मली व्हिडिओ असतात आणि चांगले असतात आणि त्यात सगळे बघू शकतात, एवढे चांगले असतात माझे व्हिडिओ. तर माझ्याकडून काय चुकत असेल तर मला खरं सांगा. तर फ्रेंड्स, मी कुठं आली, माझ्या आत्यांनी लग्न करून दिले होतं, तिथं आली होती मी. तर माझ्या आत्यांनी माझ्या मिस्टरांसोबत माझं लग्न लावून दिलं. माझे घरचे ती सगळे होते माझ्या लग्नाला. तर ह्या लग्नाला सगळेजणं असूनही ती मा माझ्या ती माझे मिस्टर फक्त किती दिवस राहिले, फक्त चार वर्ष नीट राहिले. चार वर्षामध्ये पण त्यांची परिस्थिती इतकी बिकट होती की त्यांच्यापाशी खायला नव्हता, अंगाला कपडा भेटत नव्हता. तर मी त्यावेळेस पण धुणं भांडी करायची आणि मी त्यांच्यापाशी राहिली. त्यांची घरची सगळी म्हणायची राहणार नाही आहे, कारण की एवढी सुंदर दिसायला आहे आणि चांगलं राहते, हे ते आपलं पोरगं असं आहे. पण मी त्यांना राहून दाखवलं आणि त्याच त्यांच्याच मुलांनी मला धोका दिला. नंतर मुलांनी माझी दोन मुलं होईपर्यंत चांगली राहिली चार वर्ष आणि तिथून पुढं त्यांना नाही का घरामध्ये खायला नसायचं, चटणी आहे तर मीठ नाही, मीठ नाही तर चटणी नाही, असं काय असायचं. जरी पण मी तसे दिवस काढले. मी धुणं भांड्याचं, माझं मुलगी माझी दोन महिन्याची असताना मी लोकांची धुणं भांडी करायची. मी साईडला ठेवायची आणि मी धुणं भांडी करायची. ते एवढ्या संकटात मी सपोर्ट केला की मी बाजरीचं पीठ असेल ना त्यात पाणी ओतून प्यायची, कारण की माझ्या मुलीला दूध येण्यासाठी. मी इतकी परिस्थिती बेकार काढली. दुसऱ्याची कपडे घातली, दुसऱ्याचं जेवण त्यांनी उरलेले मी जेवण खायची. एवढी परिस्थिती बेकार काढली मी. आणि नंतर हळूहळू परिस्थिती चांगली झाली जरा. मी झोपडपट्टी एरियामध्ये मी राहायची. साईडने पत्रे नसाय, साईडने पत्रे एक एक दोन दोन आणि वरून फक्त ती पाल असल्यासारखं. पुण्यामध्ये राहून सो का झोपडपट्टी एरियामध्ये आमचं तर त्यावेळेस घर तोडलेलं होतं, त्या अतिक्रम झाला होता माझ्या घरावरती. तर तसं मी राहायची. किती एक वर्ष तशी राहिली कंप्लीट. साईडने एक एक दोन दोन पत्र्यांवरती असं साडी वगैरे असं, अशा परिस्थितीमध्ये मी दिवस काढले. आणि नंतरच्याला मी दुसऱ्याची इथं आलती तेव्हा माझ्या सासूने मला घराच्या बाहेर काढलं होतं, अंगाशी कपड्याशी काढलं होतं. तेव्हा मी इथं भाड्यानं रूम घेऊन राहत होते. माझ्या नवऱ्याचा मित्र होता आणि त्यांच्या रूममध्ये झोपडपट्टीमध्ये मी राहत होते. तर अशी परिस्थिती मी दिवस काढले की खूपच. तर पण मला कसं वाटायचं की आज नाही उद्या, उद्या नाही परवा चांगलं होईल माझं. मी असेच दिवस काढत राहायचे. आणि मग एक दिवशी असं झालं की ती बिगारी काम करत, माझे मिस्टर बिगारी काम करायचे, त्यांना काम नाही व्हायचं, पहिलं कधी काम नाही केलं ना तर बिगारी. तर हप्त्यातून दोन दिवस कामाला, एक दिवस घरी असं व्हायचं. तर मग मी मी बी काम करायचे, तर मी सपोर्ट करायची त्यांना नाही का, की नाही काम होत म्हणून होईल आज ना उद्या, आज ना उद्या चांगलं. पण नंतर नंतर त्यांना कामाची चटक लागली, बिगारी काम करायला लागले ते. आणि मग बिगारी काम करता करता त्यात शंभर रुपये हजेरी असायची त्या टायमिंगला बिगारी कामामध्ये. तर मग शंभर रुपयात काय होतच नसायचं. मग ते थोडं थोडं बघून बघून शिकलेले होते मिस्त्री काम, पण त्यांच्यात हिंमत नव्हती की मला येईल का आणि मी करेल का हे काम. तर मग मी आम्ही एक दिवस उपाशी होतो, घरामध्ये काहीच नव्हतं. ह्यांनी तीस रुपये आणले होते कुठून तरी. मग ते तीस रुपये मी घेतले संध्याकाळच्या वेळेस. स्नेहा माझी दीड वर्षाची होती आणि मुलगा माझा पोटात होता सात महिन्याचा. तर मग सायकल होती त्यावेळेस. तर मग आम्ही दोघंजणं सायकलीवर गेलो आणि तिथं तिथून भाजी आणाय मी गेली होती, पण तिथं मी एक थापी, एक ओळिंबा आणि काय आणलं होतं, टेप, हे तीन गोष्टी आणल्या मी त्या तीस रुपयामध्ये. त्यावेळेस स्वस्त होतं. तर मी ते आणलं. दुसऱ्या दिवशी आम्ही मी पण उपाशी, त्या दिवशी पण उपाशी आणि दुसऱ्या दिवशी पण उपाशी. म्हटलं तुम्ही हे जा आणि म्हटलं तुम्ही मिस्त्री काम केल्याशिवाय तुम्ही घरी यायचंच नाही आहे. ती म्हणायचं जाऊ का नको, जाऊ का नको, पण माझं सपोर्ट होता, तुम्ही करचाल, तुम्ही जा, तुम्ही करचाल, मला माहिती आहे तुम्ही करचाल, तुम्ही फक्त वेरड्याच्या चौकात जाऊन उभा राहा. आणि मी एक पिशवी होती घरी मी शिवलेली, त्या पिशवीला थोडंसं होल पाडलं आणि त्यातनं असा ओळिंबा दिसण्यासाठी, मिस्त्री ह्या दिसण्यासाठी मी ती डोकं चालवलं. तर मग ती उभा राहिले होते, उभा राहिले होते. तर त्यांनी मला आल्यानंतर सांगितलं, मी उभा राहिलो होतो, तिथं माझा मित्र आला आणि तिथं म्हटलं अरे काय रे विजू, काय करतोय तिथं? तर म्हटलं नाही, मी कामासाठी आलो आहे, कामच लागत नाही आहे. तर म्हटलं गौंडी आहे का तू? तर ते म्हणले नाही. त्याला त्याला ते खरं खरं सांगितलं, अरे माझ्या बायकोनी मला असं असं करून पाठवलं, ते म्हणले की मिस्त्री काम केल्याशिवाय यायचं नाही. मग तो तो म्हटला ठीक आहे चल तू माझ्यासोबत, मी मिस्त्री आहे आणि कोणी विचारायला आले की आपण सांगू हा आम्ही दोघं मिस्त्री आहे. मग असं करून त्यांना नेलं, त्यांच्या मित्रांनी सपोर्ट केला. आठ दिवस त्या मित्राचा मी उपकार कधी विसरणार नाही. आणि ते आठ दिवस मग त्या आठ दिवसामध्ये ते मिस्त्री काम पक्कं शिकले आणि पोटातली भीती मेली की मी करू शकतो. आणि मी त्यांना सपोर्ट केला, तुम्ही करू शकता, का नाही करू शकत, करू शकता, एक वेळेस चुकल, दोन वेळेस चुकल, बोलतील ती, पण जा तुम्ही येईल. आणि मग ती केले. संध्याकाळी आल्याच्यानंतर मला दीडशे रुपये दिले आणि मी इतकी खुश झाली, अत्यंत खुश झाली मी की दीडशे रुपये कमवले. मग त्या दिवशी मी सामान सगळं भरून आणलं आणि त्यावेळेस स्वयंपाक वगैरे बनवला. मी दोन दिवसाची उपाशी होती, माझी मुलगी छोटी होती. तर मला पहिलं सांगताना खूप राग आले ते. मग ते आणलं, मग खाल्लं. मग असंच करत करत ते मिस्त्री काम त्यांनी शिकले, जॉईन झाले. मग एक वर्षामध्ये मी त्यांना गाडी घेतली. ती पैसे माझ्याकडे पूर्ण द्यायचे, एक रुपया त्यांच्यापाशी ठेवत नसायचे. फक्त पंक्चरीसाठी, फक्त गाडीच्या पंक्चरासाठी, फक्त त्या सॉरी सायकलसाठी पाच रुपये फक्त ठेवायचे. मग ती पैसे साचून साचून मी काय केलं त्यांना, मग आम्हाला घर नव्हतं, तर झोपडपट्टीमध्ये एक जागेला दोन पत्र्याची जागा होती. मी तिथं दहा हजार रुपये साचून माझा जीव आत्मा मारून लेकराला खायला देत नसायचे, काय नाही, जे काय असेल भाजी भाकरी मी तीच हे करून दहा हजार रुपये साचवले. आणि मग मी त्यांना हे दहा हजार रुपये घ्या म्हटलं, मी दुसऱ्याकडून घेतलेले आहेत. खोटं त्यांना बोलली मी खूप दुसऱ्याकडून घेतलेले आहेत आणि हे दहा हजार रुपयामध्ये तुम्ही वाशे पत्रे आणा. तर ते घाबरत होते की इथली लोकं मला घर बांधू देणार नाही, माझी ओळख नाही इथं. तर मी म्हटलं की तुम्हाला काय करायचं आहे, मी आहे ना तुमच्या पाठीमागं. तर माझी इथे एक मैत्रीण होती सिला म्हणून, तर तिने एक सपोर्ट केला, लेडीजनी लेडीजला सपोर्ट केला, माझे मिस्टर, आम्ही असं तिघांनी मिळून ते घर उभा केलं. दोन पत्र्याचं दहा हजार होते त्या टायमिंगला माझ्यापाशी, दहा हजार रुपये काढून दिले. तेव्हा हे घर झालं स्वतःचं एक झोपडपट्टीमध्ये. पण ते घर पण असणं किती महत्त्वाचं आहे माहिती आहे का? रोडवर तर नव्हती ना मी राहत. म्हणजे मी असं हे केलं, नवऱ्याला सपोर्ट केला. आणि मग ते झाल्याच्यानंतर हळूहळू माझ्या आमची परिस्थिती चांगली होत चालली जरा. माझी परिस्थिती खूप चांगली होत चालली हळूहळू हळूहळू. मग तिथून पुढं माझे मिस्टर मिस्त्री काम करायला लागले, परिस्थिती चांगली चालली. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या जीवनात. जर फ्रेंड्स, व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, तर ही उद्या मी तुम्हाला सांगेन. आता ह्या उद्याच्या भागामध्ये पुढचं काय सांगेन. तर चला, बाय.